हाय मित्रांनो, नमस्कार. तर बघा, आत्ता आले मी नंदेकडून. आम्ही दोघेच आलो आहे, पिल्लू आणि मी. एक मिनटं. तर बघू शकता, पिल्लू आणि मी आत्ताच आले. बघा, बॅग पण अजून इथेच आहे. हे बघा, बॅग पण इथेच आहे. बघा, पर्स वगैरे इथेच आहे माझी अजून. पाऊस खूप जोरात येत होता, गरजतं एकदम. बघा, घाम पण किती सुटला आहे. तर नंदेने काय गिफ्ट दिले बघा. हे मोठ्या नंदेचा मुलगा भेटला, त्याने हे कंदी पेढे आणि प्रणवीला मोठ्या कॅडबरी दिला. तिने एक कॅडबरी तिथं स्टँडवरतीच खाली एक कॅडबरी ठेवली फ्रीजमध्ये. आणि हे सातारा कंदी पेढे दिले त्याने तिथं आमच्या तिथं कोयना घाटात, कोयना नगर तिथे घेतले सातारा कंदी पेढे. आणि तर चला बघूया आता आपले नंदेने माझ्या काय गिफ्ट दिलं आहे. बघू शकता, हे का गिफ्ट आहे. तर गिफ्ट खोलते. म्हणजे सगळ्यांना वेगवेगळे गिफ्ट आणले होते त्यांनी बरं का. हे तसं नको करू. सगळ्यांना वेगवेगळे गिफ्ट होते. तर पॅकिंग खोलायला एक सेकंदच पॅकिंग खोलते मी. तर बघू शकता गिफ्ट हे बघा, शर्ट दिलाय, दोन ग्लास, दोन ताटं. तर बघा, दोन ताटं आहेत, हे बघा, दोन ताटं आहेत आणि अशा दोन वाट्या आहेत.
Ada ada besok besok ada ada.
ह्या दोन वाट्या आहेत, बघू शकता, ह्या दोन वाट्या आहेत आणि दोन ग्लास आणि ह्या दोन डिश.
Lagi.
पूर्ण सेट आहे भांड्यांचं, बघू शकता, तुम्हाला दाखवते मी.
Mama jadi
हे बघा,
भजन.
हा एक ताट आहे, एक ताट, दोन ताटं, दोन वाट्या आहेत, दोन बारीक वाट्या आहेत. पूर्ण सेट आहे. तर खूप छान असं सेट दिला आहे. आवडल्यास नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बाय बाय. खूप गरजतो इकडं, पाऊस यायची शक्यता आहे, वारा पाऊस वगैरे भरपूर. आणि मी आली, प्रणवीच फक्त आले. संभू आणि संभूचे पप्पा तिकडेच आहेत, कारण की उद्या भाऊबीज आहे म्हणून संभूचे पप्पा भाऊबीज करायला थांबलेत. मग बारक्या बहिणीला तिथून भाऊबीज करून मोठ्या बहिणीकडे येणार आणि मी उद्या सकाळी किंवा संध्याकाळी जाणार आहे इकडं भाऊबीजला भावाला करायला आणि तिथून रिटर्न येणार आहे परत 2 दिवस, एक दोन एक दुसऱ्या दिवशी लगेच परत येणार आहे. चला तर बाय बाय.